मित्रांनो नमस्कार. आज TV चॅनलवरच्या वगैरे सगळ्या ह्या बातम्या ऐकल्या, बातम्या पाहिल्या तर एक मनाला प्रश्न पडतो. तो प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तुम्ही आपल्या व्हिडिओचं टायटल आणि तुम्ही आपलं ते थंबनेल बघितलं, तुम्हाला कळलं असेल की आपल्याला आज या व्हिडिओतनं नेमकं काय बघायचं आहे. आपण बघा, uddhav thackeray यांच्या तर भीती कशी वाढली नेमके, त्यांच्या पायाखालची जमीन का सरकत आहे, त्यांचे पाय आता का थरथरत आहेत, नेमकं आपलं या विषयावरती आज सविस्तर असं बोलायचं. बघा, याची सुरुवात झाली ते म्हणजे 2019मध्ये भाजपसोबतची युती त्यांनी तोडली आणि ते युती तोडून जे आपले वडील शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आतापर्यंत ज्या गोष्टी केल्या आपल्या आयुष्यामध्ये, ज्या जसं आपल्याकडे शिवसेना लहानाची मोठी केली, त्या शिवसेनेच्या पाठीमागं किती लोकांचा घाम, रक्त आणि कष्ट होते हे बाळासाहेबांना माहिती आहे. कारण ते गोष्ट उभा करण्याकरता त्या व्यक्तीनं किती हालत किंवा त्रास सहन केला असेल आणि ते कोणत्या अवस्थेमधून ती सेना उभी केली असेल, त्यांनी उभा केली, त्यांनाच त्या गोष्टी समजतात. पण ज्या लोकांना ह्या गोष्टी वारशातून मिळतात, ज्या गोष्टी लोकांना त्या सहज मिळतात बायोलॉजिकल वारस म्हणून, त्या लोकांना हे कळणारच नाही. मग मुस्लिम आणि पुरोगामी मतदार त्यांना टार्गेट त्यांनी केलं शिवसेना युती तोडल्यानंतर, आणि जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब आहेत त्यांच्यासोबत जाऊन ते बसले. हे बाळासाहेबांना त्यांच्या हयातीमध्ये त्यांनी याचं स्वप्नसुद्धा कधी पाहिलं नव्हतं. मग त्यानंतर हे मुस्लिम मतदार आणि पुरोगामी मतदार, पुरोगामीत्व मुस्लिमत्व जे आहे त्यांना फक्त एकच गोष्ट माहिती आहे, जोपर्यंत एखादा व्यक्ती भाजपच्या विरोधामध्ये किंवा हिंदुत्वाच्या विरोधामध्ये बोलत असेल तोपर्यंत तो आपला वाटू लागतो. त्यांना आपले जवळचे सुद्धा त्यांना परके वाटतात. फक्त हिंदुत्वावरती बोलायचं म्हणजे भुंकायचं, जोपर्यंत ते त्यांची भुंकी चालू असेल तोपर्यंत ते पुरोगामी असतात किंवा मुस्लिम मतदारांच्या सोबत ते असतात. बाकी हे लोकांना कोणी कुत्रं खात नाही. ही अशी अवस्था, हे रिॲलिटी आहे, हे खरं आहे आणि हीच रिॲलिटी ही ठाकरेंना कळून चुकली आता आणि त्यामुळे त्यांच्यावरती ही अवस्था आलेली आहे. मुस्लिम मतदारसंघ, मुस्लिम मतदार, पुरोगामी मतदार त्यांना जवळ करण्यासाठी, त्यांचं लांगुल चालन करण्यासाठी, त्याला म्हणतात तळवे चाटण्यासाठी हा ते त्यांनी प्रकार केला होता. म्हणजे हिंदू सणाला टार्गेट केलं. त्यानंतर राम मंदिरावरती कोणी प्रश्न विचारेल का हो? राम मंदिरासाठी त्यावेळेस बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनी जाऊन पहिलं ते जे काही राम मंदिर त्यांनी पाडायचा प्रयत्न केला, त्यावरती जो पहिला टिकाव त्याने चालवलाय ते माझ्या शिवसेनेत आहे असं म्हणणारे हे बाळासाहेब ठाकरे आहे.
आणि त्यांचेच पुत्र त्या राम मंदिराविषयी बोलतात. जो कोणी जय श्रीराम म्हणेल ते त्याला हरामखोर म्हणतात. हे असे ठाकरे म्हणजे त्यांना माहित आहे आपण जोपर्यंत हिंदू देवदेवतावरती, मंदिरावरती आणि देवावरती आपण जोपर्यंत बोलू तोपर्यंत आपले हे सगळे काही मतदार आहेत ते खुश असतील आणि याचा फायदा आपल्याला हा मतदानामध्ये होईल. चार लोकांनी सांगितलं वाह वाह क्या बात कही, तर इकडे खुश असं छात्या फुगवून. मग याचा परिपाक काय होतो, जो आपली जे मूळ वीट आहे, जो आपला पक्ष आहे, त्या पक्षातील जे लोक आहेत, अरे आपण मत हे हिंदुत्वासाठी, हिंदू लोकांचे आणि ज्या लोकांना हिंदुत्व हवं आहे अशांचे मतं घेतलेत आणि त्यांच्या मताला दगाबाजी देऊन त्यांना गद्दार होऊन आपण बाहेर आलो आणि आता लांगुल चालन आपण कुणाचं करतोय, त्यामुळे ते हिंदू मतदार खुश असतील का हो? हाच मुळात मुद्दा. त्यामुळे त्यांचे 40 आमदार हे यांच्यापासून दूर गेले. या ठिकाणी लिब्राडूनला एक प्रश्न पडतो की ही 40 लोक खोके घेऊन गेले किंवा यांच्या घरी CBI, ED लागली म्हणून ते गेले. अहो एक जाईल, दोन जाईल, तीन जातील, पण 40-40 लोक जातील का? तेही मंत्रिपद सोडून. अहो 8 मंत्र्यांना मंत्रिपदाचा राजीनामा देऊन मंत्रिपदाला लाथ मारून गेले होते ते. मंत्रिपदाला लाथ मारणं हे सोपं नाही. पुढे काय होईल याचा काही भरोसा नाही. आपण तो बंड केलाय तो बंड यशस्वी होईल की आपला पूर्ण बाजी पलटेल, फसेल याची कुठलीही गॅरंटी नाही. आपलं राजकीय आयुष्य पुढे काय आहे याचीही गॅरंटी नाही. एवढ्या मोठ्या रिस्क घेऊन ते लोक तिकडे गेले का गेले? फक्त बाळासाहेबांची वैचारिक शिवसेना जी आहे ते वाचवण्यासाठी गेले. आणि हे लोकांना समजले पण त्यांना समजलं नाही. हीच मोठी शोकांतिका आहे. आणि त्यानंतर बघा, जे काही राजकारण चाललं होतं ते राजकारण अतिशय शर्मनाक, दर्दनाक आणि अतिशय गंभीर स्वरूपाचं आहे. सामाजिक प्रश्न घेऊन, लोकांचे प्रश्न घेऊन समोर चालल्यानंतरच आपल्याला लोक आपल्या पाठीमागं उभं राहतील ना. पण त्यांनी सोबत घेतलं काय? त्यांनी सोबत घेतलं आक्रमकता, आक्रमक वक्तव्य, टोमणे, बेताल भाषा, ह्या त्या सोबत घेऊन चालले. पण ह्या भाषा बोलून फक्त आपण संजय राऊतांना खुश करतोय, आपण आदूबाळाच्या टाळ्या घेतोय, आपण आपल्याच काही लोकांचं वाहवा करून घेतोय, इथपर्यंत यांची बुद्धी चालली नाही. म्हणून त्यांना लोक सुद्धा हळूहळू निर्बुद्ध बोलू लागले. त्याची बुद्धीच नाही तसे निर्बुद्धीवाले असं बोलू लागले.
इथपर्यंत ठाकरेंनी आपली अवस्था घेऊन ठेवली होती आणि फक्त शिंदेंना विरोध करायचे आहे, फक्त भाजपला विरोध करायचे आहे, म्हणून यांच्या विरोधामध्ये यांच्याविषयी गरळ ओकायचे किंवा ढेकून आहे त्याला ठुसून मारून टाकीन, त्याला चिरडून टाकीन अशी भाषा बोलणे, फडणवीस टरबूज हे काय काय हो त्या गोष्टीचं बघा. आपण एकेकाळी मुख्यमंत्री पद भूषवलेले व्यक्ती आहोत, लायकी असू अगर नसू त्या विषयावर आपल्याला बोलायचं नाही, पण ही एक प्रमुख पक्षाचा म्हणून, एक चांगला नागरिक म्हणून ही भाषा शोभते तरी का? अहो ही भाषा शाळेमध्ये पोरं सुद्धा वापरत नाहीत, एवढी गलिच्छ भाषा वापरायची. मग त्यांना वाटायचं सगळे काही सगळ्यांना चांगलं वाटतंय, आपण फडणवीसला बोलतोय, आपण त्याला काही म्हणतोय, लोकांना चांगलं वाटतंय, पण हे कळत नाही त्यांना की आपण कुणाला काय बोलतो याचा इम्पॅक्ट हा लोकांवरती आपोआप होतो. आपल्याला चांगली संधी मिळाली होती महाराष्ट्राला पुढे घेऊन जायची आणि सिद्ध करून दाखवायची की तो मी बंड केलाय भाजपसोबत, तो योग्य होता, पण तुम्ही ते करून दाखवलं नाही. अहो तुम्ही त्या व्यक्तीसोबत गेलाय, तो व्यक्ती आपला पक्ष स्वतःचा वाचवू शकला नाही काका, आणि तुम्ही त्यांच्यासोबत जाऊन जी आपली होती नव्हती ती सगळी पार काढून टाकले. असो, पण यामधून त्यांना एक साध्य करायचं होतं की काँग्रेस नंतर राष्ट्रवादी नंतर भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव uddhav thackeray असे आहेत, ते म्हणजे पुरोगामित्व स्वीकारलेले. पण त्यांचा डाव हा पुरता तिथं फसला गेला. जे वाटलं होतं की आता भविष्यामध्ये आपणच एक मोठा पक्ष होईल आपलाच, काँग्रेस राष्ट्रवादी यापेक्षा लोक आपल्याला खरं मानतील, म्हणून ते मुस्लिमांची बाजू घ्यायची. बाजू घ्या, बाजूविषयी काही नाही. आपण बघा हिंदू धर्म प्रथमतः कुण्या धर्माच्या विरोधामध्ये नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याला तुम्ही त्या बाजूला उभे करताय, तुम्हाला हे शेवटला कळून जाईल मी असं काय बोललो. <clears throat> पण त्यांना चांगलं वाटावं म्हणून त्यांनी ज्या योजना आणल्या त्यावर टीका केल्या. लाडकी बहीण असेल किंवा अनेक योजना असतील, त्या योजनावरती फक्त भाजपला विरोध करायचा म्हणून फक्त विरोध चालू होता. हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. आणि शिंदे गद्दार आहे, त्यांनी 50 खोके घेतले आहेत, तर लोक दाखवून देतील त्या कोर्टानं आमच्यावरती अन्याय केला, लोक अन्याय करणार नाहीत आणि हेच सगळ्यात मोठं कोर्ट आहे आणि ते आम्हाला न्याय देईल म्हणायचे. पण त्याच कोर्टानं न्याय दिलं ते म्हणजे 2024च्या विधानसभेला त्यांचे फक्त 100पैकी 20 आले. त्यानंतर त्यांना ही हार पचवता नाही आली हो. त्यावेळेस ते बोलतात की हे सगळं काही EM machine घोटाळा झालाय. अहो तुम्ही दाखवा ना प्रूफ करून काय झालंय ते. मग फक्त आपली हार लपवण्यासाठी, आपली हार न स्वीकारण्यासाठी ते गोष्टी काही पुढे आणतील. हे जनरली लहानशी गोष्ट आहे हो. कोणी हारलं तर पहिलं आपण का हारलो हे कोणी सांगत नाही, ते फक्त कारणं देतात की आपण यांच्यामुळं हारलो.
मग ते झालं, हारलं गेलं, सगळं झालं. मग बीजेपीचे काम हे सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे. महायुती असेल किंवा केंद्रामध्ये NDA असेल, यांचं काम एकच आहे, सगळ्यांना सोबत. आता महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आली आणि अशाच योजना महाराष्ट्रामध्ये आल्या. या योजनेमध्ये फक्त हिंदूच लोक लाभ घेतात का? त्यामध्ये दलित आहेत, मराठा आहेत, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिस्ती आहेत, जैन आहेत, हे सर्व जे काही पात्र आहेत आणि ते महाराष्ट्राचे नागरिक आहेत, ते सर्व या योजनेचा लाभ घेतात. किंवा कुठल्या एका धर्मासाठी किंवा कुठल्या आम्हाला फक्त तुम्ही मतं केले म्हणून तुमच्यासाठी असं नाही, हे सर्वांना सोबत घेऊन या योजना काढलेल्या आहेत. 2.5 कोटी महिलांना लाभ मिळाला लाडक्या बहिणीचा आणि अशा अनेक कल्याणकारी योजना राबवल्या गेल्या आणि यांची नियत आणि शिरत हे चांगली होती म्हणून लोकांनी त्यांची जागा दाखवून दिली त्यांना. मग जे वक्फ बिल आलं होतं त्यामध्ये जे गरीब मुस्लिम आहेत त्यांना हे बिल पटलं आणि त्यांनी मोदीला भरभरून आशीर्वाद दिला आणि सांगितलं की मोदी भाई हमारे लिए ये अच्छी योजना जो बिल आहे ते बिल आहे आणि हे बिल आमच्यासाठी अतिशय चांगलं आहे, यासाठी आम्ही समाधानकारक आहोत आणि आमचा याला पूर्णपणे पाठिंबा आहे. मग त्यावेळेस यांना परत वाटायला लागलं, आता हिंदू तर पहिलंच यांच्या सोबत आहे, आता मुस्लिमांच्या पण यांनी मन जिंकलेले आहेत, ते पण वक्फ सुधारणा बिल आणून, त्यामुळे मुस्लिमांच्या सोबत चाललेत. मग आता आपलं काय हो? आता आपल्याकडे हिंदू तर पहिलेच गेलेत, आता काही मुस्लिम होते ते पण आता जातील. ही भीती यांना रात्र रात्र झोपू देत नाही. ही भीती यांना असं बैचैन करून सोडते. ही भीतीमुळं यांच्या पायाखालची जमीन सरकते, यांचे पाय थरथरतात आणि यांना एवढी भीती वाटू लागली आता की हिंदू बरोबरच मुस्लिम वोटसुद्धा हे भाजपवाले किंवा हे उजवी आघाडी घेऊन चालली आहे आणि आता आपलं राजकीय अस्तित्व काय आहे, आता आपण खरंच उरू का भविष्यामध्ये? दिल्लीमध्ये ते बिल पास झालं पण गल्लीमध्ये आपण राहू का? हा एक मोठा आणि गंभीर प्रश्न सध्या उबाठा सेनेला पडला. मग ते काय करणार? कुणावरती ही अजून बेताल वक्तव्य चालूच आहेत. SNC काय आहे, काय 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 ते ऐकून तुम्ही पण ऐकू नका त्या गोष्टी आणि ते ऐकून तुमचा मूड खराब करू नका. मग एकूणच हे सगळं असं काही चाललं होतं, पण वक्फवरून ते बोलतात की भाजप मुस्लिमांचा विचार करतोय, म्हणजे आता भाजपने हिंदुत्व सोडलंय म्हणून भाजप मुस्लिमांसोबत आहे. म्हणजे भाजप हे आता जिनाव होणे जास्त मोठे झालं आहे, मुस्लिमांना तो सोबत घेतल्यामुळे आता भाजपचं हिंदुत्व कुठं गेलंय? हिंदुत्व म्हणजे मुस्लिमांचा द्वेष करणं आहे का? हा सगळ्यात मुद्दा. मग धर्मा द्वेष करणं, भांडणं करणं हे झालं पाहिजे अशीच उबाठाची इच्छा आहे का? इथं हा एक सर्वसामान्य प्रश्न नागरिकाला पडतो, कारण या बिलाचं स्वागत हे मुस्लिम करतात हे यांना पचत नाही, हे सगळ्यात मोठं दुखणं यांचं आहे.
म्हणून तुम्हाला सांगतो, आता यांची भीती वाढली आहे की आपला जो मतदार आहे मुस्लिम, तो आता ही आपल्यासोबत नाही. कारण जे काही कट्टर आहेत सोबत असतील यांच्या, सोडून द्या विषय, पण जे काही सामान्य मुस्लिम आहेत त्यांना खरंच समजलंय धर्मापलीकडे जाऊन किंवा हे बिल चांगलं आहे, ते लोक आजही मोदींच्या सोबत आहेत आणि भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी आणि शिंदे सेना असेल, सोबत ते लोक आहेत. तर हेच फक्त दुःखाचं कारण आहे, यांची भीती वाटण्याचं कारण एवढंच आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला बरं का सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि खाली कमेंट करायला मात्र विसरू नका. उद्या भेटू परत एका नवीन विषयासोबत आणि तुमची कुठली अजून कल्पना आहे त्यावरती आपण अजून बोलू शकतो. तुम्ही खाली कमेंट करून सांगा आपल्याला, त्यावरती आपण नक्कीच बोलू. नमस्कार.